परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरातील प्रभाग क्रमांक बारा मधील बाबर कॉलनी परिसरात रस्ते, नाली आणि पथदिव्यांच्या मूलभूत सुविधांचा अभाव असून नागरिकांना रोजच्या जीवनात मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. या समस्यांकडे प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी बाबर कॉलनी ते एस टी वर्कशॉप या मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. रस्त्याअभावी गरोदर महिलांना रुग्णालयात जाणे कठीण झाले आहे, तर शाळकरी मुलांचे शिक्षणही धोक्यात आले आहे. मागील दोन वर्षापासून पिंगळगड नाल्यामुळे पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण होते, मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना प्रशासनाने केली नाही. त्यामुळे शुक्रवारी बाबर कॉलनीतील संतप्त नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध रॅली काढली. या आंदोलनात बाबर कॉलनी, कृषी कॉलनी, म्हाडा कॉलनी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर आंदोलन शांततेत मागे घेण्यात आले. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी येत्या एकवीस जून रोजी होणाऱ्या डी पी डी सीच्या बैठकीत प्रभागासाठी प्रभागासाठी रस्ते, नाली व पथदिव्यास निधी मंजूर न झाल्यास प्रभागातील सहा ते सात नागरिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला. या आंदोलनात शेख अजीज, शेख गफ्फार, शेख बाबर, शेख रफीक, शेख एजाज, सय्यद जम्मू, मनिक गिरी, बाबूसिंग गिरी, शांताबाई गिरी, प्रभू गिरी, पिंटू गिरी, शेख युनुस यांच्यासह आदी सहभागी होते.
बाकी थोडं बाजूला या इकडे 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 इकडे.
हमारी परेशानी ये कि हमारे बच्चे परेशान हो जा रहे, समझे क्या? हमको गली गली से रोड होना, नाला होना, ये हमको ये होना.
कितने साल से रह रहे थे तुम?
हमको हम तीस पैंतीस चालीस साल से है हम यहाँ.
तब से यहाँ पे रोड नहीं है?
नहीं ना, रोड ही नहीं ना हमारा. और नदी का पानी हमारे घरों में घुस रहा. हाँ? हम हम कहाँ जा जा जाके रह रहे किराए से ऊपर काले बावर में, इसमें किराए से रह रहे जाके. हाँ.
पुलिस वाले यहाँ तक आके जा रहे, अंदर क्या चल रहा है हमें कुछ मालूम है ना? इधर किसी को मालूम है क्या? जरा पांच मिनट अगर लाइट गई तो पूरा प्रशासन उधर से पूरा कंपनी को फोन लगाते नगर पालिका लोग, है ना? और हमारे इधर तो लाइट नहीं है ना, रोड है ना, खंबे है ना, नालियां है, फिर कहाँ रहेंगे हम लोग? अब तुम लोग हमारी मदद नहीं करेंगे तो कौन करेंगे? फिर हम कहाँ जाएंगे? रोड पे बैठेंगे ना भाई. घर दारा छोड़, घर में पानी जाने वाला है तो रोड पे बैठने वाले हम लोग कहाँ बैठेंगे? हमारा कुछ जगह ही नहीं है रहने के लिए. एक तो तुम बोले नोटिस छोड़ रहे कि वहां से घर खाली करो. हम गरीब लोग आए थे, हमने दस हजार से, पांच हजार से, दो हजार से ऐसे करके फलाटा लोग पैसे दिए वाले. अब एकदम हम कहाँ से पैसे दे के फलाटा लेंगे दूसरे? नहीं हो सकता हमारे से लेना. पूरे इधर पूरे गरीब लोग आज रह रहे. तुम लोगों को हम ये विनती करते हैं कि हमारी मदद करो, इधर रोड़ा, खंबे, नालिया और ये जो नाले का है ये सब करके दो रुंधीकरण का.
ये नाला एक तो है यहाँ बड़ा नाला करके दो बोलना, नहीं तो ये पूरे बच्चे बह के चलेंगे. क्या मतलब आ रहा? जिंदगी हमारी बच्चों पे है. बच्चे चले जाएंगे तो हम कहाँ रहेंगे और किसके भरोसे पर रहेंगे? फलाटा क्या है, आज है कल नहीं है, आज बिका देंगे कल नहीं रहेंगे. आज हमारे फलाटों से कुछ ये भी नहीं ना, ज्यादा हमारे बच्चों से मतलब है. और हमारे बच्चे सुख में नहीं है तो फिर हम भी क्या कर सकते? रोड पे आने वाले हैं हम भी लोग. हम यहाँ चिकन बैठ के क्या करेंगे? अरे इसके आगे भी तुमने कुछ नहीं करा तो हम रोड पे रहने वाले हैं.
जाताय ना, जाते वखत जाताना एक घंटा लागायला बाहेर बाहेर निघायला, घराच्या बाहेर निघणार. आम्ही गरीब लोक काय खावं काय नाही. आमची सोय करा, लाईट, खांबे, नाल्या.
कैसा रहना है सर, परेशानी हो रही, बच्चे फंस बच्चे आने जाना आने आ रहा रास्ते से परेशानी हो रही ना. रोड नाली करने का ना उतना तो काम करके देने का ना, गरीबों क्या उतना तो देखने का. बच्चे खाना कुछ हो गए तो छोटे छोटे बच्चे हैं, वो है, नाले नहीं, रोड़ा नहीं, पूरा पानी जमा हो जा रहा रास्ते में, पूरा घर में घुसने के जैसा हो जा रहा.
आठ रोज लाईट गोल, खंबा पडा काय न पडा, डिपो नाही काय नाही, लाईट आठ आठ रोज गोल राहतात आमची. आम्हाला पाण्याला आंघोळीला पाणी नाही भेटत.
घरामध्ये एक तर मग लाईट नाही.
पुरा चिखल दारा पुढे इतकाला गुडघ्या इतकाला कसं वागायचं?
हमारे से लाइट बिल वसूल कर रहे हैं, सब वसूल कर रहे हैं ना भाई तुम लोग.
हा, अभी तो बरसात नहीं,
लाइट भी वसूल कर रहे हैं हमारे से, लाइट बिल मांग रहे हैं, घर पट्टियां मांग रहे हैं, नल पट्टी मांग रहे हैं. तो वैसा हमारे नाले का करके दो, रोडों का करके दो, ये खंबे लेके आओ. यहाँ गरीब रहते सब जने, यहाँ बच्चे बहुत से हैं, बहुत बच्चे हैं यहाँ पे. बच्चों का तो भी ध्यान रखने का ना किसी ने. आप बच्चों की तरफ ख्याल नहीं करेंगे तो हमारे रोड पे आना पड़ेगा.
बरसात नहीं तो अभी पानी भरा उधर.
हम द, दस पंद्रह बीस साल से है यहाँ, रोडा नहीं, नालिया नहीं, दवाखाने में जाने का हमारे बीमार मरीज गिरते, ऑटो वाले हम बोलते नहीं आते, हमारा इंतजाम करो. वो पुल और नाला पूरा मुझ गया, पूरा प- पानी खोलो, नहीं तो हम मर जाएंगे, नहीं करे तो हम रोड अड़ा देंगे.
हमारे यहाँ का जो प्रशासन है, हमारे बाबर कॉलोनी कहाँ है एरिया, ये हमारे प्रशासन नगर पालिका को मालूम नहीं है. बाकी उनको हर एरिया के वार्ड मालूम है, यहाँ जो चीज कमी है वहाँ चीज हर चीज पूरा लेते. मगर बाबर कॉलोनी एक ऐसा एरिया है जो शायद मेरा ख्याल नगर पालिका के नक्शे से उठ चुका है और उसको लाने के लिए हमारे जी तोड़ मेहनत करना चाहिए, क्योंकि हमारे जो बाल बच्चे जो भी छोटे आज थोड़ा बहुत पढ़ रहे हैं, पढ़ने के बाद कोई ना कोई किसका ना किसका फ्यूचर होने वाला है. कोई डॉक्टर बनेगा, कोई इंजीनियर बनेगा, कोई वकील बनेगा, कोई पुलिस कमिश्नर, कुछ भी बनेगा, जो भी बनेगा उसका फ्यूचर आज अंधकार में हमारे बच्चों का. और हम ये अंधकार बच्चों का फ्यूचर हम बाहर काढना चाहते हैं और नगर पालिका को यही कहना चाहते हैं कि हमारे को जल्द से जल्द रोड और नालिया और जो भी हमारी प्रॉब्लम है, पिंगलगढ़ नाला सबसे बड़ी प्रॉब्लम वो है और रोड की भी सबसे बड़ी प्रॉब्लम है. हमारे पास नगर पालिका की ना कचरे की गाड़ी आती, ना कोई कर्मचारी नगर पालिका का आता, ना कोई सुविधा नहीं है. सिर्फ ओनली वन घर पट्टी रेगुलर कंपलसरी साल को साल घर पट्टी आती, उसके अंदर हर चीज है. हर चीज बोले तो यानी कि अपना ये क्या बोलते हैं अपना घर खाली करो बोल के एक नोटिस आता, बस इतने काम के लिए, क्योंकि वसूली के वास्ते पक्का उनका ध्यान है बाबर कॉलोनी के ऊपर, मगर विकास के वास्ते ध्यान नहीं। सिर्फ उनसे ये नगर पालिका चाहता हूं मैं, आयुक्त साहब से भी चाहता हूं कि आप जरा नगर पालिका को थोड़ा ये करिए, कर्मचारी को, आपके अधिकारियों को, जो भी है उनको बोलिए कि बाबर कॉलोनी में प्रॉब्लम क्या है। हम जनता है भाई आपकी, पब्लिक सर्वेंट है आपके, आपको हमारा काम करना जरूरी है। क्या आप हमसे टैक्स लेते हैं, हर चीज का टैक्स लेते, कौन से चीज का नहीं लेते, हर चीज का लेते। इतना टैक्स लेके कर रहे क्या आप, कर रहे क्या इतना परभणी का टैक्स लेके? हाँ, सब में गरीब बस्ती हुआ है, उसको देखे तो हर चीज है बोल के इश्यू करके तुम उसको उतना टैक्स भरने लगा रहे, बलजबरी मंजूर डाल रहे टैक्स।
आज जे आम्ही सर्व सर्व वार्ड क्रमांक बारा मधील नागरिकांनी जे रस्ता रोको आंदोलन केलं, त्याचे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आम्हाला हे होता की आम्ही रस्ता रोको आंदोलन करायची आम्हाला मजबुरी हे महानगरपालिका प्रशासन आणलेली आहे. याच्या आधी आम्ही त्यांना पिंगलगड नालाला पाणी येत असतो, ते आम्हाला घरामध्ये शिरते पाणी, पूर्ण वा वार्ड क्रमांक बारा मधील अर्धा भागामध्ये पाणी असतो आणि ते पाणी येऊनी म्हणून आम्ही वारंवार त्यांना अर्ज दिले तर निवेदन दिले, मोर्चा काढला, त्यांनी पावसाळ्यापर्यंत आतापर्यंत काहीच केलेलं नाही आणि त्यांनी काही केलं नाही म्हणून आम्हाला मजबुरन आज हे रस्ता रोको आंदोलन करावं लागले. आणि त्यानंतर त्यांच्या जे आमच्या मागण्या होत्या स्ट्रीट लाईट, त्यांना आम्ही चार ते पाच महिन्यापासून सांगायला की सर जर समजा आमच्याकडे पाणी घुसलं तर लेकरं बाळ घेऊन आम्हाला बाहेर निघण्यासाठी एक तर रोड नाही, नाली नाही आणि वरी स्ट्रीट लाईट सुद्धा नाही, कमीत कमी उजेडात तरी आम्ही बाहेर निघताना म्हणून. तर आतापर्यंत त्यांना व्हिडिओ दाखवले, फोटो दिले, त्यांनी स्वतः येऊन पावसाळ्यात सर्वे केलेला आहे. खूप कर्मचारी आहेत, तहसीलचे कर्मचारी आहेत, जिल्हा प्रशासन प्रशासनचे आहेत, महानगरपालिकाचे आहेत, पोलीस प्रशासन आहे, सगळ्याला माहिती आहे इकडले रस्ते कसे आहेत, कंडिशन कसे आहेत. मग तर हे ह्यांच्या कामून मनात या नाही की इकडलं रोडचं काम करण्यासाठी जमजम तसंच झाला, ते अलिबाग नगर तसंच आहे, पुन्हा ह्याच्यामध्ये बाबर कॉलनी आहे, शांतिनिकेतन, म्हाडा या सर्व भागामध्ये पाणी घुसत आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घुसल्यानंतर आम्ही जाण्यासाठी रस्ता भागाला त्यांना या डीपीडीसी मध्ये जर त्यांनी आम्हाला हे रस्ता मंजूर केला नाही, आमची मागणी आहे की आम्हाला द्या, तुम्ही महानगरपालिका मार्फत करा किंवा तुमच्या पदाधिकारी मार्फत करा, मात्र आम्हाला हे रस्ता शंभर टक्के ह्या डीपीडीसी मध्ये व्हायला पाहिजे. आज आम्ही जे रस्ता रोको आंदोलन जे रोखिले हे हे फक्त आम्ही पोलीस प्रशासनकडे पाहून रोखिले आणि आम्हाला महानगरपालिकामुळे एवढा त्रास झालेला आहे की आम्ही जर आमचं हे डीपीडीसी मध्ये जर प्रस्ताव पास झाला नाही तर आम्ही पाच सहा जण आत्मदहन करणार आहे, त्याला तारीख सुद्धा सांगणार नाहीत, आम्ही कुठं करणार ते पण सांगणार नाहीत. फक्त त्याची जबाबदारी आमच्या लेकराबाळासाठी ह्याची जबाबदारी आम्ही मेल्यानंतर राहील, ही फक्त जिल्हा प्रशासन, महानगरपालिका आणि तहसील कार्यालय जे पाणी घुसल्यानंतर आणि भूमी अभिलेख हे सगळे जितके बी ऑफिस ह्याच्यात कंडेचर आहेत पिंगलगड नाल्यामध्ये मोजमाप करण्यासाठी त्या सगळ्या कर्मचाऱ्यावर आणि सगळ्या ऑफिसावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. जर आम्ही पाच सहा जण जर आत्मदहन केले करून मेल्यानंतर जर ह्या डीपीडीसी मध्ये आमची मंजुरी नाही झाली तर आम्ही आत्मदहन करणार आहेत. आणि हे जे निवेदन दिलं त्या निवेदनमध्ये बी आम्ही लेखीमध्ये दिलेलं आहे की आमचं जर काम नाही झालं तर आम्ही आत्मदहन करणार आहे.
परभणी शहरातील बस स्टँड हा एक महत्त्वाचा वाहतूक केंद्र आहे. येथे दररोज हजारो प्रवासी बसने प्रवास करण्यासाठी येतात. मात्र गेल्या काही वर्षापासून येथे ऑटोंचा सुळसुळाट हा मोठा प्रश्न बनला आहे. ऑटो चालक अनधिकृतपणे आपल्या वाहनांची पार्किंग करत आहे. काही ऑटो चालक आपला ऑटो, दुचाकी चालक व चारचाकी वाहन चालक तर चक्क बस स्थानकामध्येच आपले वाहन घेऊन जात आहे. त्यामुळे बस चालकांना आणि प्रवाशांना अतोनात अडचणीचा सामना करावा लागत आहे. बस स्थानकासमोर वाहतूक सिग्नलची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे वाहतूक कोंडी ही मोठी समस्या आहे. या गैरव्यवस्थेमुळे जर मोठा अपघात झाला तर याचा जबाबदार कोण असणार? अशा निष्काळजी अपघातांना बळी न पडता शासनाने तात्काळ या सर्व समस्यांवर उपाययोजना करावी. दुचाकी व चारचाकी वाहनांसाठी वेगळी पार्किंग व्यवस्था करावी व ऑटो पार्किंगसाठी वेगळी पार्किंग व्यवस्था करावी. प्रवाशांच्या सोयीसाठी सूचना बोर्ड लावण्यात यावे, अशी मागणी मराठा सेवा मंडळचे संस्थापक अध्यक्ष नितीन देशमुख यांनी शासन व प्रशासनाला केली. पाहूया नितीन देशमुख यांनी प्रवाशांच्या सुविधांसाठी कोणती मागणी केली आहे.
परभणी शहरामध्ये बसस्थानक हे महत्वाचं वाहतुकीचं केंद्र आहे आणि येथे दररोज हजारो प्रवासी ये जा करत असतात. प्रत्येक परभणी जिल्ह्यातील गावातून येथे प्रवासी येत असतात, वेगवेगळ्या प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जात असतात. परंतु या ठिकाणी हजारो ऑटो चालक हे आपल्या मनमानी पद्धतीने पार्किंग करत आहेत. प्रत्येक ऑटो हा बस स्टँड मध्ये जात आहे, घुसत आहेत आणि तेथे घुसखोरी एवढी झाली ऑटो चालकांची की ते बसस्थानक आहे का ऑटो स्थानक आहे हे कळायला मार्ग राहिलेला नाही. त्यामुळं माझी प्रशासनाला विनंती आहे की त्या ठिकाणी जेवढे काही ऑटो चालक आहेत त्यांना व्यवस्थित एखादा थांबा, त्यांना पार्किंग झोन देण्यात यायला पाहिजे. त्या जर असं पद्धतीने केलं तरच तिथे जाणाऱ्या येणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या बसेसला सुद्धा जाणाऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही. प्रवाशांना जेवढे काही प्रवासी आहेत त्याच्यामध्ये महिला असतील, मुली असतील, विद्यार्थी असतील, यांना सुद्धा नाहक त्रास दररोज या ऑटो चालकांचा होत असते. यामधूनच महिलांसाठी महिला असुरक्षित वातावरण तिथे निर्माण होत असते. कधी कधी दारू पिणाऱ्या लोकांमुळे तिथे बरेच विद्यार्थ्यांना असेल, महिलांना असेल, मुलींना असेल तिथे त्रास होत असतो. अनेक चोरटे याचा फायदा घेत असतात या अशा गर्दीचा. त्यामुळे माझी प्रशासनाला महानगरपालिका आयुक्त असतील किंवा या इथलचे वाहतूक शाखेचे पी I असतील, एस पी असतील, या ठिकाणचे बसस्थानकाचे जे जबाबदार अधिकारी असतील या सर्वांना या माध्यमातून माझी विनंती की त्या ठिकाणी तात्काळच्या तात्काळ नवीन काही ज्या ऑटोसाठी जी गर्दी कमी करण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात अशी आम्ही या माध्यमातून आपल्या माध्यमातून विनंती करत आहोत.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six.